MAPSचे क्लेमचे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. ज्या मुलांचं 2-3 महिने आधी अप्रूव्ह झालेलं होतं त्या सर्वांच्या अकाउंटमध्ये 42,000 रुपये येत आहेत आणि तुमचं पण जर अप्रूव्ह झालेलं असेल तर तुमच्या पण अकाउंटवर 42,000 रुपये येणार आहेत. पण काही विद्यार्थी काही चुका करत आहेत, काही कॅन्डिडेट काही गडबड करत आहेत, त्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही आहेत किंवा तुम्ही जर ह्या चुका करत असतील तर तुमच्याही अकाउंटमध्ये पैसे येणार नाही आहेत. तर तुम्हाला ह्या चुका टाळायच्या आहेत आणि ह्या चुका जर तुमच्याकडून झाल्या असतील तर त्या कशा सुधरवायच्या किंवा त्याला आताच टाईम असतानाच तुम्ही सुधरवू शकता, त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तर आपण दोन चुका इथं काय झालेल्या आहेत त्या बघू आज आणि त्यावर थोडंसं डिस्कशन करू आहे. तर सर्वात आधी आपल्याला एक मेसेज आला होता, महेश कांबळे म्हणून यांचा मेसेज आहे आणि यांचं म्हणणं असं आहे की आरोनी यांचा क्लेम हा रेक्टिफाय केलेला आहे आणि त्यांना रिझन दिला आहे की we have already given some amount for few month, so on the portal only one year payable is there. Whenever the monthly facility will available, then you will able to apply for that particular month on portal. तर यांना RO कडून असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला आधी काही महिन्याचे पैसे आम्ही दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही आता इयरली टाईपचा क्लेम सबमिट करू शकत नाही आणि जे मंथली तुम्हाला सबमिट करायचं आहे तर ती फॅसिलिटी सध्या सुरू नाही, तर तुम्हाला काही दिवस वाट बघावी लागणार. त्यानंतर तुम्ही मंथली क्लेम इथं सबमिट करू शकता आणि मंथली क्लेम तुम्हाला मिळणार आहे, पण सध्या तुम्हाला काही दिवस वाट बघावी लागणार आहे. पण यामध्ये ट्विस्ट असा आहे की हे जे महेश आहेत त्यांचं म्हणणं आहे की सर, मी आधी कधीही या योजनेचा लाभ घेतलेला नाही, तरीही मला अशा प्रकारे रेक्टिफाय केले आहे. म्हणजे यांचा प्रोसेस सोबत काय झालं असेल की जेव्हा हे MAPSचं पोर्टल नव्हतं त्यावेळेस ऑफलाईनमध्ये सर्व क्लेम पास व्हायचे आणि ऑफलाईनमध्ये त्याचे पैशाचं वाटप व्हायचं. तर त्यावेळेस बऱ्याच अशा प्रकारच्या गडबडी व्हायच्या, त्यामुळे जे ऑनलाईन पोर्टल ओपन करण्यात आलेलं आहे. तर बहुतेक यांच्यासोबत असं होऊ शकते की यांचं जे काही RO office असेल किंवा BTRI office असेल तर होऊ शकते यांचा क्लेम त्यांनी परस्पर अप्रूव्ह करून घेतला किंवा परस्पर त्यांच्या दुसऱ्या अकाउंटवरती पैसे वडवले किंवा कॅश काढून घेतले, असं काहीतरी म्हणजे होऊ शकते. त्याला कोणी हे नाही करू शकत, कारण की यांना जर RO म्हणत आहे की तुम्हाला काही पैसे भेटलेले आहेत आणि यांचं म्हणणं आहे की मला एक रुपया पण भेटलेला नाही आहे, तर यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड असू शकते. जर तुमच्यासोबत पण असं झालं असेल किंवा तुम्हाला पण या प्रकारचा मेसेज आला असेल आणि तुमचं रेक्टिफाय अशा प्रकारे जर केलं असेल तर तुम्ही पण आताच तुमच्या RO ऑफिसला जाऊन भेटा, त्यांना सर्व डिटेल्स द्या, तुमचं बँक डिटेल्स द्या आणि त्यासाठी तुम्ही सर्वात आधी काय करा, तुमचं कुठलं तरी एक बँक अकाउंट हे आधारला सीडिंग करून घ्या, त्याला आधार कार्ड जोडून घ्या आणि अशी काही जर गडबड असेल तर तुम्ही लगेच RO ऑफिसला जाऊन भेटा, त्यांना सगळी डिटेल्स सांगा, त्यांच्याकडे डिटेल पुरी व्हेरीफाय करून घ्या आणि जर तुमच्या नावाने जर कोणी पैसे घेतले असतील तर त्यांचं पण रेकॉर्ड तिथं राहते. तर तुम्ही तिथं जाऊन हे पैसे गेले म्हणजे कुठल्या तरी कोणातरी अकाउंटवर गेले असतील किंवा कोणातरी व्यक्तीला भेटले असतील तर तुम्ही त्या व्यक्तीचा पत्ता लावू शकता आणि तुमचे पैसे कोणी घेतले हे तिथं माहिती करून घेऊन तुमचा पैसा तुम्ही परत मिळवू शकता. तर या प्रकारची चूक तुम्ही करायची नाही आहे. या प्रकारची जर चूक तुमच्याकडून झाली असेल किंवा नकळत जरी झाली असेल तर तुमचे पैसे तुम्हाला मिळणार नाही आहेत. तर अशा चुका तुम्हाला टाळायच्यात. तर दुसरा मेसेज आपल्याला आलेला आहे कुणाल यांचा. यांचं म्हणणं आहे की पेमेंट फेल्ड इनॅक्टिव्ह आधार दाखवत आहे सर.
तर यांची चूक सर्वात मोठी आहे, कारण की यांनी क्लेम सबमिट केलेला आहे, तो क्लेम ROकडे गेलेला आहे, ROने यांचा क्लेम अप्रूव्ह केलेला आहे आणि त्यानंतर जेव्हा पेमेंट जमा करायची वेळ आली त्यावेळेस यांचं कुठलंही बँक अकाउंटला आधार सीडिंग नव्हता. ही सर्वात मोठी चूक आहे, याला खूप मोठी हलगर्जीपणा आपण म्हणू शकतो. तर असं तुम्हाला बिलकुल करायचं नाही, कारण की तुमच्या अकाउंटमध्ये गव्हर्नमेंट पैसे टाकायला तयार आहे, पण तुमचं बँकेला आधार कार्ड तुम्ही जोडलेलं नाही, त्यामुळे तुमचे पैसे इथं फेल झालेले आहेत. तर एवढी मोठी चूक तुम्ही करू नका. 42,000 रुपये तुम्हाला काल जमा झाले असते, पण असा मेसेज आल्यामुळे आता ते फेल झालेले आहेत. पण तुम्ही काळजी करू नका. आपण यांना सांगितलं आहे की तुम्ही लगेच तुमचं जे बँकेचं अकाउंट आहे ते आधार सीडिंग करून घ्या आणि पेमेंट तुम्हाला जमा होईल. आता यांचं म्हणणं आहे पुन्हा फॉर्म भरावा लागणार आहे का? तर पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही, तुमचं ऑलरेडी प्रोसेस झालेली आहे. पण तुम्ही उद्याच्या उद्या म्हणजे लगेच जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला जमा करून घ्या, जेणेकरून DBT मार्फत तुम्हाला हे जे पेमेंट फेल झालेलं आहे हे पेमेंट तुमच्या अकाउंटवर येईल. आणि तरी जर तुमच्या अकाउंटवर 1-2 दिवसात जर पेमेंट आलं नाही तर तुम्हाला तुमच्या RO ऑफिसला जाऊन भेटायचं आहे, त्यांना पूर्ण अपडेट द्यायची आहे आणि तुमचं जे नवीन आधार सीडेड जे अकाउंट आहे त्याची डिटेल्स त्यांच्याकडे द्यायची आहे, जेणेकरून तुमचं जे फेल झालेलं पेमेंट आहे ते तुम्हाला भेटेल. तर या प्रकारच्या दोन चुका इथं आहेत मित्रांनो, तर अशा चुका तुम्हाला करायच्या नाही आहेत. त्यानंतर अशा जर चुका केल्या तुमचे 42,000 रुपयाचा जो क्लेम आहे तो जमा होणार नाही. आणि अशा छोट्या छोट्या चुका असतात त्यानंतर भारी जातात, तर अशा चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, त्या टाळायच्या आहेत. आणि अशा चुका जर टाळल्या आणि आपला क्लेम आपण जर अप्रूव्ह करून घेतला RO ऑफिसकडून, काही ज्या काही अडचणी त्या जर सोडवल्या तर आपल्या अकाउंटवर 42,000 रुपये जमा होणार आहेत. तर सर्व मित्रांनी इथं क्लेम अप्रूव्ह करून घ्यायचा आहे. त्यात तसेच जर तुमचा क्लेम अप्रूव्ह झाला असेल, तुम्हाला जर पैसे आले असेल तर इथं आपल्या चॅनलवर तुम्ही कमेंट करून अपडेट द्या, जेणेकरून बाकी विद्यार्थ्यांना पण मदत होईल. आणि तुमचे जे काही मित्रांचं राहिलं असेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ आपले शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सपोर्ट तुमचं सुरू ठेवा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त जे कॅन्डिडेट आहेत त्याची मदत करू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ आपण देऊ शकतो. तसेच इतर ITI base job related वगैरे आपण व्हिडिओ बनवत असतो, तर त्या व्हिडिओची अपडेट जर तुम्हाला लागत असेल तुम्ही आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला फॉलो करून ठेवा आणि नवनवीन अपडेटसाठी मी व्हिडिओ बनवत राहतो. धन्यवाद.